रघु महाराजांनी खूपच सांभाळलंय, खूप मस्त. धन्य झालो आता यासी संदेह नाही, न पडे या बाई काळा हाती. धन्य झालो आता आमच्या जीवनामध्ये आम्ही धन्य झालो का यासी संदेह नाही, न पडे या बाई काळा हाती. तुम्हाला सांगू का, धन्य झालो आता यासी संदेह नाही किंवा धन्य मी मानिन आपुले संचित, संचित धन्य आहे, संचित धन्य आहे, संचित धन्य आहे. आख कीर्तन झालं तरी संचित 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 हेच चाललंय आपलं, आहे की नाही? पण संचित कुणी बघितलं का? तुम्ही बघितलं? तुमच्या कुठं पिंपळगाव फाट्यावर आपल्या चौफुलीला कुठं भेटलो होतं तुम्हाला? नाही नाही, अहो संचित कुणाला भेटतच नाही. काय भेटत नाही? त्याच्यासाठी एक दृष्टांत सांगू का? कोरोना तुम्ही पाहिलाय सगळ्यांनी? हा, तुझे बघितलास कोरोना? बघितलं?
बघितला नाही, माहिती आहे.
बघितलं नाही? कोरोना नाही बघितला? होता का?
होता.
होता. कोरोना होता? होता तर बघितला नाही? कळलं? कोरोना होता? होता म्हणतात. होता तर बघितला का?
नाही.
दिनेश महाराजांनी काल कीर्तन केलं का? नाही केलं? केलं ना? कुणी कुणी बघितलं? सगळ्यांनी बघितलं, आहे की नाही? मग जर कीर्तन केलं तर बघितलं सुद्धा ना. मग कोरोना होता, बघितला का नाही? नाही बघितला. मग <laughs> बघा, कोड्यामधून बाजूला जाऊ नका. कोरोना बघितला का? नाही बघितला. नव्हता का? होता. मग कोरोना जसा कोरोना बघितला नाही, पण कोरोना नव्हता असं म्हणण्याची हिंमत आहे नाही. कोरोना होता, मग बघितला का नाही? त्याचं कारण असं आहे की कोरोना या डोळ्याने दिसत नाही, बरोबर आहे ना? कोरोना दिसणारच नाही का? दिसतो. कोरोना दिसत नव्हता का? दिसत होता. पण कोरोना आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी एक टेस्टिंग ट्यूब लागत असते. ती टेस्टिंग जी किट होती ना, ती किट आली रे आली की कोरोना पॉझिटिव्ह का कोरोना निगेटिव्ह हे लगेच कळत होतं, बरोबर ना? मग जर ती किट होती म्हणूनच कोरोना कळत होता, नाही तर कोरोना होता नाही. तसं आपल्या जीवनामध्ये संचित आहे का नाही?
आहे, बरोबर आहे. कुणी कुणी बघितलंय? आता प्रश्न येतो की नाही, संचित नाही असंही म्हणता येत नाही, नाही म्हणावं तर आहे, बरं आहे म्हणावं तो कुणी बघितलंय? संचित दिसत नाही, पण तुकाराम महाराज म्हणतात अरे संचित जरी दिसत नसेल ना तर एक अनुमान प्रमाण म्हणून आहे. आपल्या शास्त्रामध्ये सहा प्रमाण आहेत. एक शब्द प्रमाण, दुसरं अनुमान प्रमाण, तिसरं आपलं प्रत्यक्ष प्रमाण, अनुमान प्रमाण, शब्द प्रमाण, उपमान प्रमाण, अर्थापत्ती आणि अनुपलब्धी, हे असे सहा प्रमाण आहे. सहा प्रमाणामध्ये आपल्याला फक्त एकाच अनुमानाचं हे करायचं. अनुमान प्रमाण जे आहे ना, तर अनुमान प्रमाणाचं एक दृष्टांत सांगतो फक्त. अनुमान प्रमाण कशाला म्हणतात? अनुमान प्रमाण म्हणजे काही गोष्टी घडल्याच्या नंतर त्या घडलेल्या कार्यावरून ओळखायचे असतात. इथे येऊन हे बघितलंय, साफसफाई चकाचक झाली, एकदम मस्त दिसतंय, पाणी वगैरे खूप मारलेलं आहे. म्हणजे आता पाणी कुणीच मारत नाही, पण पाणी मारलेलं आहे, सफाई दिसते. याचा अर्थ असा काढावा लागतो, कुणीतरी आला असेल, पाणी मोटर चालू केली असेल, अगोदर झाडून काढलं असेल, सफाई केली असेल आणि मग पाणी मारून निघून गेले. हे तर अनुमान करावं लागतं की नाही? तसंच आहे आपल्याही जीवनामध्ये अनुमान प्रमाण. एक दृष्टांत सांगतो बघा. कोकणामध्ये आंब्याचं सीझन मोठा असतो. एक मुंबईचा माणूस होता, पैसा मुबलक, पैसा भरपूर असल्यामुळे समजा आपल्या दिनेश महाराज, आपल्या जितू महाराजांना सांगितलंय, जितू महाराज आपल्याकडे दहा एकर कुठे जर विकायला असेल ना तर पैसा माझ्याकडे लागला, दहा एकर आपण रान घेऊन टाकू. दहा एकर रान घेतलं, दहा एकर रान घेतल्याच्या नंतर आता काय लावायचं, इथे आंबाच चांगला पिकतो, आंबा लावला. आंबा लावल्याच्या नंतर दोन चार वर्ष मस्त मशागत केली, पाच वर्ष सहा वर्ष गेले आणि मग सहा वर्षाच्या नंतर आंब्याला तौर आलाच पाहिजे. आंब्याला तौर आल्याच्या नंतर त्याला आंबे आलेच पाहिजे. मग एक दिवशी मालक म्हणायला गेले, काय काय भाऊ मागच्या वर्षी आंबा आले होते? म्हणे हो आले होते. या वर्षी कसे येणार? त्यांनी सांगितलं आता कसे येतील, आता कसे येतील? ते म्हणे आता काय येणार नाही. अहो आता सध्या आता कार्तिक महिना चालू आहे, आता कसे आंबे येतील? मग कधी येतील? म्हणे आंब्याला बहर येतो, पण कधी येतो माहिती का? त्या ज्या वेळेस ज्या वेळेस एक नक्षत्र येतं, कोणतं? एक वसंत ऋतू येतो आणि वसंत ऋतू आला रे आला की आंब्याला तोर फुटतो आणि आंबे येतात. त्या मालकाला वसंत ऋतूच काय असतो माहित नव्हतं. एक महिना गेला, दोन महिने, एक महिन्याच्या नंतर पुन्हा विचारलं, अरे बाळा आला होता का वसंत ऋतू? ते म्हणे नाही मालक, आताच येणार नाही, आणखी दोन महिने बाकी आहे. पुन्हा एक महिना झाला, पुन्हा विचारलं, काय बाळा आला का वसंत ऋतू? नाही म्हणे, आणखी महिनाभर बाकी आहे. पुन्हा महिन्याने त्याची काही भेटच झाली नाही. दोन महिन्यांनी आला मालक. आणि दोन महिन्यांनी आल्याच्या नंतर हा मात्र तौर आलेला होता आंब्याला आणि टेकणं लावत होता. ते अशी वाकली होते ना झाडं काही काही, तर असे टेकणं लावत होता. टेकणं लावत असताना तो मालक आला आणि मालकाने विचारलं, काय बाळू, अरे तू म्हणला होता एका महिन्यामध्ये वसंत ऋतू येणार आहे, आला की नाही? त्याने सांगितलं, मालक मागच्याच महिन्यात आला, मागच्या महिन्यात आला. अरे वेडायस का तू? अरे मागच्या महिन्यात जर वसंत ऋतू आला तर एकदा तरी चहा पाण्याला घरी आणायचा ना. हा? अहो एकदा जास्त सारखा नको आणू, पण एकदा तरी चहा पाण्याला नाश्ता वगैरे मस्त सुंदर कांदा पोहे वगैरे आपण बनवले असते, कधीतरी आणायचा ना. त्यांनी आता जितूभाऊ त्यातला दर्दी, त्या माणसाला काही माहित नाही. जितूभाऊनी सांगावं, मालक अहो वसंत ऋतू कुठे घरी चहा पाण्याला येत असतो का? अहो घरी येत नसतो म्हणजे मग आला कशावरून? मालक आंब्याला तौर आला म्हणून म्हणतोय मी. अरे पण आंब्याला तौर आणि वसंत ऋतू कसं काय? मालक असंच असतं, वसंत ऋतू येणं हे वसंत ऋतू आला रे आला की आंब्याला मोहर आल्याशिवाय राहणार नाही. आंब्याला मोहर येतो, अगोदर वसंत ऋतू येतो आणि मगच आंब्याला तौर येतो. इथे फक्त एकच घ्यायचं आहे, वसंत ऋतू चहा पाण्याला काय येत नाही त्याचं एकमेव कारण आहे वसंत ऋतू आलेला अनुमान प्रमाणावरून लक्षात घ्यावं लागतं. तसं माझं संचित, मी माझ्या देवावर जर प्रेम करत असेल, माझ्या गुरुवर प्रेम करत असेल, माझ्या इष्टावर प्रेम करत असेल, तर तुकाराम महाराज म्हणतात माझ्या जीवनामध्ये माझं नामावर प्रेम जर आहे, म्हणजे धन्य मी मानिना फुले संचित, माझं संचित धन्य आहे. असं का? ठीक आहे, धन्य झालो आता, याशी धन्य नाही न पड्या बाहेर काळा हाती. आणि मग एवढं झाल्याच्या नंतर ब्रह्मरस करू भोजना पंगती. आता पंक्तीचीच वाट आपण सगळे बघतो. नाईलाज आहे. हा? हा शिरापत बी आहे का नाही? एक एकच एकच दृष्टांत सांगतो, पाच मिनिटात संपवतो, मला लक्षात आलं. ठीक आहे.